अल्पसंख्याक मतांसाठी भाजपचा उर्दू प्रयोग, विरोधकांकडून टीकास्त्र. भाजपने नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उरण येथे प्रचारासाठी उर्दू भाषेत पत्रक छापलं आहे. यावरून आता राज्यभरात राजकीय वातावरण चांगलंच रंगलेलं असून भिवंडीचे आमदार रईस शेख, AIMIMचे नेते वारिस पठाण आणि मनसेचे प्रवक्ते योगेश चिले यांनी भाजपावर चांगलीच कडाडून टीका केली आहे. हेच ते भाजपचे कट्टर हिंदुत्व असं म्हणत मनसेनं टीका केली. तर या पत्रकाबाबत आता भाजपचे नितेश राणे काय भूमिका घेतात अशी टीका आमदार रईस शेख यांनी केली आहे. तसेच AIMIMचे नेते वारिस पठाण यांनी देखील बदलता है रंग आसमान कैसे कैसे ऐसे म्हणत भाजपाला डिवचले. उरण नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपाने प्रचारासाठी उर्दू भाषेत पत्रक प्रसिद्ध केले आणि यावरून सर्वत्र एक नवे वादंग पाहायला मिळाले. परंपरागतपणे हिंदुत्वासाठी छाप जोपासणाऱ्या भाजपकडून अल्पसंख्याक मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी उर्दूमधील पत्रकाचा वापर हे भाजपच्या विरोधकांसाठी एक आयते कोलीत आहे. यावरून भाजपवर सर्वत्र टीका केली जात आहे. भिवंडीचे आमदार रईस शेख, AIMIMचे नेते वारिस पठाण तर मनसेचे प्रवक्ते योगेश चिले यांनी भाजपावर कडाडून टीका केली. हिंदुत्वाचा झेंडा उंचावणाऱ्या भाजपला अल्पसंख्याक मतांसाठी उर्दूचा आधार घ्यावा लागणं हे त्यांच्या भूमिकेतील मोठं राजकीय नामुष्की असल्याचा प्रत्यक्ष आरोप विरोधकांकडून होतो आहे. तरी संपूर्ण घटना थेट मनसेने भाजपच्या हिंदुत्वाच्या भूमिकेला आव्हान देणारी ठरवली आहे. हेच का ते भाजपचे कट्टर हिंदुत्व? एकीकडे सरसकट मुस्लिमांना शिव्या घालायच्या, हिंदूंना मुसलमानांच्या विरोधात भडकवायचं, दुसरीकडे मुस्लिम मतांसाठी उर्दूत पत्रके छापायची, मदरशांना निधी द्यायचा अशी कडवट भूमिका मनसेचे प्रवक्ते योगेश चिले यांनी केली आहे. तर भाजपाने आता उर्दूमध्ये प्रचार सुरू केलेला असून याबाबत भाजपचे नितेश राणे काय भूमिका घेतात असा टोला आमदार रईस शेख यांनी लगावलेला आहे. तर याबाबत अद्याप तरी उरण भाजपकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही.
एकीकडे मुसलमानांना शिव्या घालायच्या, हिंदूंना मुसलमानांच्या विरोधात उभं करायचं, हिंदू खतरे में असं स्वतःच सरकार असताना बोंबलायचं आणि दुसरीकडे मुसलमानांची मतं मिळावी म्हणून उरणमध्ये उर्दूमध्ये पत्रकं छापायची. हे बीजेपीचं कट्टर हिंदुत्व आणि याचा विचार आता जनतेने करणं आवश्यक आहे.
Bureau report, SBN Marathi, Uran.